हा, आज दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस पासून आपण इंदापूर पोलीस स्टेशनचे जातीवादी हप्ताखोर पोलीस निरीक्षक सुर्यकांत कोकणे यांच्या कार्यकाळ कार्यकाळामध्ये इंदापूर पोलीस स्टेशन अंतर्गत जे अवैध धंदे वाढलेले आहेत, जसे की मटका, जुगार, वाळू व्यवसाय, बेकायदेशीर वा वेश्या व्यवसाय, गुटखा अशा विविध प्रकारच्या बेकायदेशीर धंद्यांना संरक्षण देऊन इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुर्यकांत कोकणे हे आपल्याला आपल्याकडे अवैध मार्गाने पैसा गोळा करून इथल्या इंदापूर अ, शहरातील आणि परिसरातील नागरिकांची बेकायदेशीरपणे लूट करत आहेत. पत्रकारांवर बेकायदेशीरपणे त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल केले जात आहेत, कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस दाखल केले जात जात आहेत. अशा प्रकारे विविध प्रकारच्या मागण्या घेऊन आज या ठिकाणी आम्ही सर्व इंदापूर तालुका आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आजपासून इंदापूर पोलीस स्टेशन येथे बेमुदत धरणे आंदोलन तहसील कार्यालयासमोर तहसील कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी आरंभ केलेला आहे.
या अगोदर तुम्ही काय बेकायदेशीर धंद्यांच्या वगैरे अ, तक्रारी केल्या होत्या?
हा, या अगोदर आम्ही म- वेळोवेळी या बेकायदेशीर धंद्याच्या विरोधात, जसे की वाळू आहे, वाळूचं कलेक्शन करणारे जे दोन पोलीस आहेत, रासकर आणि सूर्यवंशी म्हणून, त्यांच्या संदर्भात अ, आम्ही तक्रार केलेली होती, भाऊ हे असे असे रात्री अपरात्री अ, वाळूच्या गाडीवाल्यांकडून पैसे गोळा करून त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे, अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली होती. तर त्या मागणीला ह्यांनी केराची टोपली दाखवली आणि ते आधी ते पोलीस अजूनही रात्री अपरात्री वाळूचे हप्ते गोळा करत आहेत.
कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली आहे का आतापर्यंत?
नाही नाही कारवाई ह्या लुटुपुटूच्या कारवाई दाखवल्या जातात, कारण ते रेकॉर्ड त्यांना ठेवावं लागतं का नागरिक अं, आपले म्हणणं मानते त्या पोलीस पोलिसांपुढं.
आणि अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये ज्या तुम्ही तक्रारी केल्या होत्या त्याच्यावरती काही कारवाई झाली का?
हा. नाही नाही अजून काय कारवाई झाली नाही. आम्ही निवेदन देऊन आठ दिवस झालं, परंतु त्यांनी रेकॉर्ड काय बनवलंय बाबा, आम्ही अं, बेकायदेशीर धंद्याच्या विरोधात आम्ही आमच्या कारवाया चालू आहेत, पण त्या कारवाया ही फक्त प्रशासनात दाखवण्यासाठी ह्या कारवाया केल्या जातात, त्याचा अवैध धंद्याचा बिमोड ह्यांचा करणे क- क- केला जात नाही यांच्याकडून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.